नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी येत आहे. भारतापाठोपाठ मित्रांनो पाकिस्ताननेही आपल्या कांदा निर्यात बंदी केली आहे आणि आता पाकिस्तानचा कांदा हा मित्रांनो आखाती देशात आता निर्यात मित्रांनो होणार नाही. तर मित्रांनो, सध्या जे पाकिस्तानचा जो सर्वात जास्त कांदा उत्पादन करणारा जो प्रांत आहे मित्रांनो, तो आहे सिंध. आणि या सिंध प्रांतात अनेक बुरशीच्या आजाराने सिंध प्रांतातील कांद्याचं उत्पादन मित्रांनो घटलं आणि याचा जो फटका आहे हा मित्रांनो पंजाब प्रांतात कांद्याच्या बाजारपेठेवर पडला. आणि मित्रांनो, पंजाब प्रांतात कांद्याची टंचाई भासत असल्याने आणि आता पुढे मित्रांनो रमजानचा महिना येत असल्याने आणि पाकिस्तानातच कांद्याची खूप मोठ्या प्रमाणात सध्याची मागणी आहे मित्रांनो. आणि त्याच पार्श्वभूमीवर कांद्याच्या टंचाईमुळे पाकिस्तानातच कांद्याचे दर हे मित्रांनो गगनाला भिडले आणि त्याच पार्श्वभूमीवर पाकिस्तान सरकारने हा कांदा निर्यात बंदीचा निर्णय जो आहे तो मित्रांनो घेतलेला आहे. सध्या मित्रांनो पाकिस्तान जो आहे हा आखाती देशांना सर्वात जास्त कांदा पुरवित होता, पण मित्रांनो आता तो बंद झाल्यामुळे आता या देशांची मागणी हे नेमकी कोणता देश भरून काढणार, चीन कांदा तिकडे पाठवणार की मित्रांनो भारत सरकार आपली निर्यात बंदी उठून जे सध्या मित्रांनो 31 मार्च पर्यंत आहे आणि काही आपल्या मित्र राष्ट्रांनाच 54,000 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याची परवानगी मित्रांनो दिली आहे. त्यासोबत आता दुबईलाही 14,000 टन कांदा निर्यातीची परवानगी भारताने दिली आहे. ही मित्रांनो आता वाढते की अशीच राहते हे पाहणे मित्रांनो आता गरजेचं आहे. पण मित्रांनो, भारतानं जर आपली कांदा निर्यात बंदी जर उठवली नाही तर पाकिस्तानात झालेल्या कांदा निर्यात बंदीचा भारताला कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. म्हणून मित्रांनो आता या निर्णयावर भारत सरकारचा काय निर्णय होतो आणि येथील शेतकऱ्यांना कोण्या प्रकारे याचा फायदा मिळू शकतो हेच मित्रांनो पाहणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक बांधवांजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद.